नमस्कार मंडळी, मयुरीज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण एकदम चटपटीत कॅार्न बनवतोय.
खूप टेस्टी लागतंय आणि क्रिस्पीसुद्धा आहे, एकदम कमाल.
तर हा चटपटीत कॅार्न बनवण्यासाठी 2 कॉर्न घ्यायचे आणि त्याचं बाहेरचं जे सगळं आवरण असतं ते काढून घ्यायचं आहे आणि मग त्याला कट करायचं आहे. तर ही प्रोसेस जी आहे ना ती थोडीशी डिफिकल्ट आहे कटिंगची. जर तुमच्या सुरीला छान धार असेल तर इझिली कट होऊ शकतं. आणि हा कॉर्न कट करताना सुरी चांगली घ्या, जिला खूप धार असेल अशी सुरी घ्या, म्हणजे पटकन कापला जाईल. तर आता मी कॉर्न घेतलाय आणि बघा ज्या पद्धतीमध्ये मला हवा आहे तसा सर्कल सर्कलमध्ये मी कट करून घेते. सुरुवातीचा भाग व्यवस्थित कट होत नाही, थोडं जास्त प्रेशर देऊन कट करायचा म्हणजे हा व्यवस्थित कट होतो. मी तुम्हाला दाखवते बघा, एकदम मस्त ना फ्लावरसारखा हे दिसतं. तर अशा पद्धतीने ना हा मी पूर्ण कॉर्न जो आहे तो कट करून घेतलाय. त्यानंतर गॅस पेटवायचा, कोणतंही भांडं ठेवू शकता, त्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि पाण्यामध्ये आपल्याला घालायचे आहेत हे सगळे कट केलेले कॉर्न. एकदम फ्लावरसारखे दिसतात दिसायला, बघा काय सुंदर दिसतंय ना. तर ह्याला ना एक 10 मिनटं आपण बॉईल करून घेणार आहोत. छान उकळी काढून घ्यायची, म्हणजे कॉर्नचे जे दाणे आहेत ना ते छान असे शिजतील आणि मग फ्राय करायला आपल्याला जास्त वेळ लागणार नाही. तर एकदम मस्त 10-15 मिनटं हे पाण्यामध्ये उकळी काढून घ्यायची. जर तुम्ही मयुरीज किचनला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच जा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे जेव्हा केव्हा पण मी माझी नवीन रेसिपी अपलोड करेल तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. कॉर्न व्यवस्थित बॉईल झाल्यावर एका ताटामध्ये काढून घ्यायचं आणि ओलसर आणि गरम असतानाच ह्याच्यावरती कॉर्नफ्लॉवर घालायचा, म्हणजे त्याला व्यवस्थित चिकटून बसतो कॉर्नफ्लॉवर. एकदम नीट सगळ्या बाजूंनी हा कॉर्नफ्लॉवर लावून घ्यायचा. ह्याने काय होणार आहे, आपले जे कॉर्नचे दाणे आहेत ना ते एकदम क्रिस्पी बनतात आणि मस्त लागतात खायला. तर व्यवस्थित हे असं मी कॉर्नला कॉर्नफ्लॉवरमध्ये छान घोळवून घेते. तेल गरम करत ठेवायचं आणि हे सगळे कॉर्नफ्लॉवर लावलेले जे कॉर्न आहेत ते ह्यामध्ये फ्राय करायला टाकणार आहोत आपण. तुम्ही छोटं मी ते पॅन पसरट वापरलं म्हणजे मला एकाच वेळी हे सगळे फ्राय करता येतील. तुम्ही कसंही फ्राय करू शकता. फ्राय करताना थोडी काळजी घ्यायची आहे, कारण का कॉर्नचे दाणे ना थोडेसे फुटू लागतात, म्हणजे अंगावर उडू शकतं, त्यामुळे थोडीशी काळजी घेऊन आपल्याला हे कॉर्न जे आहेत ते फ्राय करायचे आहेत. अलटून पलटून आपण फ्राय करणार आहोत आणि हे फ्राय अगदी 1-2 मिनिटामध्ये पटकन होतात, जास्त वेळ लागत नाही. फक्त आपल्याला ना बाहेरचं जे कवच आहे ते छान क्रिस्पी करून घ्यायचं आहे, म्हणून आपण हे फ्राय करणार आहोत. तुम्ही हे सिंगल सिंगल दाण्यासोबत सुद्धा करू शकता किंवा हे थोडंसं दिसायला सुंदर दिसतं, अट्रॅक्टिव्ह दिसतं म्हणून हे अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही करू शकता. तर इथे माझे सगळे कॉर्न जे आहेत ते फ्राय करून झालेले आहेत. मी आता हे सगळं एका प्लेटमध्ये काढून घेते. कॉर्न एका भांड्यामध्ये काढून झाल्यावरती लगेच गरम असतानाच आपल्याला ह्याच्यामध्ये सुके मसाले घालायचे आहेत. चवीपुरतं मीठ घालायचं आहे, अर्धा चमचा एवढा चाट मसाला आहे आणि चमचाभर लाल तिखट. तुम्हाला जेवढं तिखट हवं असेल त्या अकॉर्डिंग तुम्ही ॲडजस्ट करू शकता. आणि मस्त हे सगळं घालायचं आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. मग झाले आपले एकदम चटपटीत असे कॉर्न तयार.
तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. अगदी सोपी आहे, जास्त पदार्थसुद्धा लागत नाहीत आपल्याला हे बनवायला आणि लहान मुलांनासुद्धा तुम्ही हे खायला देऊ शकता. एकदम दिसायला सुंदर, चवीला सुद्धा एकदम टेस्टी असं चटपटीत आणि वेगळं काहीतरी खायचं असेल तर हे नक्की ट्राय करून पहा. पावसाळ्यामध्ये तर ही रेसिपी एकदम कमाल लागते, नक्की ट्राय करून पहा. आणि तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हे चटपटीत कॅार्न एकदा तरी नक्की ट्राय करून पहा आणि निरोगी खा, निरोगी रहा.